लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
चालू वर्षी राज्यात लोकसभा आणि विधानसभा निवडणुका उत्साहात पार पडल्या. त्यानंतर आता सर्वच राजकीय पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना स्थानिक पातळीवरील निवडणुकांचे वेध लागलेले आहेत. त्यात जिल्ह्यातील तेरा तालुक्यांमधील एकशे त्र्याण्णव ग्रामपंचायतीच्या मुदती डिसेंबर अखेरीस संपुष्टात येत आहेत. जानेवारीत या सर्व ग्रामपंचायतींमध्ये निवडणुकांचा बिगुल वाजणार आहे. त्यापूर्वी पार पडणाऱ्या सरपंच आरक्षण सोडतीकडे गावकऱ्यांच्या नजरा लागलेल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शनानुसार जिल्हाधिकारी कार्यालयातील ग्रामपंचायत विभागानं संबंधित गावांमध्ये यापूर्वीच पंचवार्षिक कार्यवाही पूर्ण केलेली आहे. मात्र गावनिहाय सरपंच सोडतीचा मुद्दा प्रलंबित असल्यानं आयोगाला निवडणुकांची तयारी करण्याची अडचण येत आहे. राज्य शासनाकडून चालू महिन्यात सरपंच आरक्षण सोडतीचे आदेश निघण्याची शक्यता वर्तवली जाते. त्यानंतर गाव पातळीवर मतदार याद्यांचा कार्यक्रम राबवण्यात येईल. तो पूर्ण होताच आयोगाकडून निवडणुकींच्या तारखा घोषित होतील. जानेवारी अखेर ही संपूर्ण प्रक्रिया पूर्ण होईल असा अंदाज प्रशासनाकडून व्यक्त केला जातोय. मात्र असं असलं तरी गाव पातळीवर इच्छुकांनी आत्तापासूनच निवडणुका डोळ्यासमोर ठेवून तयारीला प्रारंभ केला. शासन पातळीवरून राज्यातील चौतीस जिल्ह्यांमधील पेसा क्षेत्र वगळता खुल्या वर्गातील एक हजार चारशे बावन्न ग्रामपंचायतींमध्ये सरपंच आरक्षणाचे वाटप केलेले आहे. त्यामध्ये नाशिक जिल्ह्यातील एकशे शहाण्णव पैकी पेसा क्षेत्र वगळता एकशे सहा ग्रामपंचायतींकरता आरक्षणाचं वाटप करण्यात आलंय. त्यामध्ये अनुसूचित जातींसाठी आठ, अनुसूचित जमातीच्या तेरा, ओबीसींसाठी एकोणतीस जागा राखीव असतील, तर छप्पन्न सरपंचांच्या जागा या खुल्या प्रवर्गातील असतील. कोणत्या गावामध्ये सरपंचांची पदं राखीव होणार आणि कुठली पदे खुल्या वर्गासाठी सुटणार याबाबत आता उत्सुकता लागून राहिली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.